नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आज आपण ganpati बाप्पांची अशी एक सेवा बघणार आहोत की त्या सेवेचं जेव्हा मला माहिती कळली, याआधी आपला जवळपास एका वर्षापूर्वी हा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, पण हा व्हिडिओ मी पुन्हा रिपीट करते आहे. तर या सेवेविषयी जेव्हा माहिती कळली होती तर या सेवेचा उल्लेखच गणपती बाप्पांची जालिम सेवा, जालिम अशी सेवा म्हणजे गणपती बाप्पांची जालिम अशी सेवा असा त्याचा उल्लेख होता. जालिम या शब्द इथे यासाठी वापरलेला आहे कारण ही सेवा जर आपण केली तर गणपती बाप्पांना आपल्याला त्याचं फळ हे द्यावंच लागतं. पण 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 ज्यावेळेस आपण ही सेवा सुरू करतो तर या सेवेमध्ये आपल्याला बऱ्याच अडचणी येण्याची शक्यता असते. ही सेवा आपली पूर्ण होण्यास खूप अडथळे निर्माण होतात. सेवा फार लहानशी आहे, सोपी आहे, अगदी 5 ते 7 मिनिटात होणारी ही सेवा आहे. पण या सेवेमध्ये सातत्य जर झालं, ही सेवा जर तुम्ही व्यवस्थितपणे सुरुवात केली आणि त्याचा व्यवस्थित शेवट केला तर तेव्हाच ही सेवा अगदी 100% काम करते. मग ती कितीही अशक्य गोष्ट असो, आपली कितीही अशक्य अशी समस्या असो, आपली ईश्वराप्रती जी भक्ती आहे ती शेवटपर्यंत ही सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. तर काय सेवा आहे आणि जर आपल्याला अशी कुठली तरी अशी मनोकामना पूर्ण करून घ्यायची आहे, इच्छापूर्ती करून घ्यायची आहे, तर ही सेवा तुम्ही अगदी मन लावून कंटिन्यू न चुकता ही सेवा पूर्ण करा. या सेवेमुळे बरेच ताईंना, बरेच जणांना अनुभव आलेला आहे. काहींना अपत्य प्राप्ती झालेली आहे, नोकरी लागलेली आहे. म्हणजे ज्या काही समस्या आहेत आपल्या, त्या समस्यांवर एकमेव जालिम असा उपाय आहे ही सेवा. तर ही सेवा काय आहे ते जाणून घेत आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मला सगळ्यांना एक सांगायचं आहे की जर तुम्ही व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर असेच वेगवेगळे माहितीपूर्ण आध्यात्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून असेच नवनवीन माहिती आपण सगळेजण जाणून घेऊयात. तर काय आहे ही सेवा बघून घेऊया. तर ही सेवा आहे आपल्या मंगलमूर्ती गणपती बाप्पांची ही सेवा आहे आणि ही सेवा करायची आहे आपल्याला 120 दिवस. 120 दिवस आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. खूप सोपी सेवा आहे. आपल्याला सेवा सुरू करण्याआधी, आता ही सेवा सुरू कधी करायची, तर ही सेवा तुम्ही विनायक चतुर्थीला सुरू करू शकता, तुम्ही संकष्टी चतुर्थीला करू शकता किंवा कुठल्याही मंगळवारी तुम्ही ही सेवा सुरू करता. सेवा सुरू करण्याच्या आधी आपल्याला सेवा सुरू करायच्या आधी किंवा आपल्याला सेवेला बसायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपतीच्या मंदिरात जाऊन, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन आपल्याला जाताना एक डाळिंब, एक दुर्वांची जुडी, 21 दुर्वांची जुडी, एक डाळिंब फळ म्हणून, खडीसाखर आणि खोबरं, एक उदबत्ती आणि आवर्जून गणपती बाप्पांना आवडणारं लाल फूल आपल्याला घेऊन जायचं आहे. आता लाल फूल जर तुम्हाला जास्वंदीचं लाल फूल मिळालं अतिशय उत्तम. या आधीचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, त्यात मी संपूर्ण साहित्य देखील दाखवलेलं आहे. तर काय साहित्य न्यायचं आहे आपल्याला, एक डाळिंब, एक दुर्वांची जुडी, गणपती बाप्पांच्या आवडीचं लाल फूल, शक्यतो जास्वंदीचंच फूल घ्या, आणि उदबत्ती, खडीसाखर आणि खोबरं, इतकं साहित्य घेऊन आपल्याला गणपती बाप्पाला हे साहित्य संपूर्ण अर्पण करायचं आहे, पूजन करायचं आहे. आपल्याला छान गणपती बाप्पांना अष्टगंध वगैरे तर आपण नेतोच किंवा मंदिरात असतं, त्यांना हे सगळं साहित्य आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यांना मनोभावे विनंती करायची आहे की मी तुमचं मंगलमूर्ती विनायकाचं किंवा मंगलमूर्ती गणेशाचं व्रत करते आहे आजपासून, माझी अमुक अमुक इच्छा किंवा माझी अमुक अमुक मनोकामना सिद्धीस जाऊ द्या, पूर्णत्वास जाऊ द्या. इतकं सगळं बोलून आपल्याला घरी यायचं आहे आणि अगदी त्याच दिवसापासून आपल्याला सेवा सुरू करायची आहे कंटिन्यू 120 दिवस. आता 120 दिवस जर मध्ये काही अडचणी आल्या, जसे महिलांना मासिक पाळीची अडचण आली किंवा काही जर तुम्हाला मध्येच मासिक पाळीची जर अडचण आली तर तेवढे 4 दिवस सोडून जायचे आणि सुतक जर का पडलं तर ही सेवा तिथेच बंद करायची, नव्याने ही सेवा पुन्हा सुरू करायची. तर अशा प्रकारे आपल्याला कंटिन्यू ही सेवा 120 दिवस करायची. तर सेवा काय आहे, आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरातून आल्यानंतर आपल्याला घरी आपल्या देवघरासमोर, आपल्या देवासमोर बसायचं आहे आणि संपूर्ण आपल्याला 121 मंत्राचा जप करायचा आहे. दररोज आपल्याला हा जो मी मंत्र तुम्हाला सांगते आहे या 121 वेळा हा आपल्याला मंत्र गणपती बाप्पांचा जप करायचा आहे. मंगलमूर्तीची प्रार्थना करायची आहे, त्यांना मनोभावे वंदन करायचं आहे आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे की मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. पुन्हा एकदा सांगते मंत्र, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आता आपण गणपती बाप्पांना मंगलमूर्ती म्हणतो, तर येथे आपल्याला या मंत्रामध्ये आपल्याला मंगलमूर्ती नाही म्हणायचं आहे, मंगलमूर्ते मात्रा आहे. मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवर तुम्हाला हा मंत्र लिहून पण देते आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र आपल्याला सतत खंड न पडता 121 वेळा हा मंत्र दररोज म्हणायचा आहे आणि ही सेवा करायची आहे आपल्याला 120 दिवस. आता संपूर्ण 120 दिवस झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही उद्यापन एखाद्या मुलाला जेवायला बोलवू शकता, नसेल जमत एखाद्या सुवासिनीला जेवायला बोलवू शकता, एखादा मेहून जेवू घालू शकता, किंवा एवढं सगळं तुम्हाला खटाटोप जमतच नसेल तर साधा आपला एक नारळ घ्यायचं, खडी साखर घ्यायची, खोबरं घ्यायचं आणि पुन्हा लाल फूल घेऊन गणपती बाप्पांना ते अर्पण करायचं. आणि ही सेवा जी तुम्ही 120 दिवस कंटिन्यू केली, ज्या काही इच्छित साध्यासाठी ते नारळ तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचे आणि आपली सेवा समाप्त करायची. तर अशी ही संपूर्ण सेवा आपल्याला 120 दिवस करायची आहे. अतिशय जालिम उपाय आहे. फक्त या सेवेचा एकच आहे की यात खंड पडायला नको. जिथे खंड पडला तिथे आपली ही सेवा बंद होऊन जाते. तर आशा करते तुम्हाला सेवा आवडली असेल. गणपती बाप्पांची जर तुम्ही भक्त असाल, गणपती बाप्पांचे जर तुम्ही श्रद्धा, गणपती बाप्पांवर तुमची श्रद्धा असेल तर नक्कीच ही सेवा करा. आणि चातुर्मास हा या सेवेसाठी खूप छान छान काळ आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.